मित्रांनो, आज भुंगा आणि विमान आई एकविरा केसरी 2025 या मैदानासाठी पाहताना दिसणार आहेत. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख, दोन नंबरला असणार आहे 71,000, तीन नंबरला असणार आहे 51,000. मित्रांनो, हे मैदान पुणे आणि मुंबईच्या मध्यभागावर आहे, त्यामुळेच आपल्याला मुंबईचे बिनजोडचे सर्व बादशे पाहताना दिसतील आणि पुण्याचे सुद्धा मोठमोठे महारथी, टॉपचे पर्याय या मैदानासाठी पाहताना दिसतील. मित्रांनो, या मैदानासाठी बऱ्याच दिवसानंतर भुंगा सज्ज झाला आहे. आपण जर पाहिलं तर भुंगा गेले काही मैदानामध्ये दिसत नव्हता आणि त्यानंतर बिनजोडमध्ये दिसू लागला, पण घाटावर दिसला नाही आणि आज बऱ्याच दिवसानंतर या आई एकविरा केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. भुंगासोबत विमान पाहणार, पण मित्रांनो, या गाडीवरती नक्की कोण बसणार? जर आपण पाहिलं तर भुंगा विठ्ठलांच्या नियोजनात पाहताना आपल्याला दिसत होता आणि आजसुद्धा भुंगाच्या गाडीवरती विठ्ठलांना दिसणार आहेत. तर मित्रांनो, भुंगा आणि विमानला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चाच पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.